मिथुन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण 2024 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 2 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये विराजमान होतोय. 15 डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह हा धनु राशीमध्ये विराजमान होतोय. 28 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे हे आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. याचबरोबर जीवनात काही समस्या आहेत. मनुष्य म्हटला की अनेक समस्यांचं त्याला निवारण करण्यासाठी तो धावपळ करत असतो. मुलांचं लग्न होत नाहीये, मुलांनी कुठलं करिअर करावं, माझ्या जीवनात सुख आहे की नाही आहे, मी वास्तू घेऊ शकतो का, वाहन घेऊ शकतो का, व्यापार करावा की व्यवसाय करावा, अशा अनेक प्रश्नांचं आपल्या जीवनामध्ये कुतूहल आणि कोलाहल माजलेलं असतं. मग आमच्या तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे या प्रश्नांचं उत्तर मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करू शकतात. मिथुन राशी प्रथम स्थान. आता मिथुन राशीचे स्वामी बुध हे देवता आहेत. मग या स्थानाला, प्रथम स्थानाला तनुस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि हे बुध ग्रह षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. मग आता काय मंडळी, आपल्याला काय अनुभव येऊ शकतात, तर या महिन्यामध्ये शरीर प्रकृतीचे त्रास तुम्हाला जाणवणार आहेत. म्हणजे काय, कधी शीतल कधी उष्ण, कधी शीतल कधी उष्ण, म्हणजे काय चढता आणि उतरता क्रम. प्रकृतीला बरं वाटेल, परत अस्वस्थता होईल. मग अशा वेळेला आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, ही गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बाहेर शक्यतो खाणं टाळावं, बाहेरचं पाणी पिणं टाळावं, शक्यतो घरातील जेवणाला प्राधान्य द्या. गोळ्या, त्याचबरोबर आपल्याला डॉक्टरांनी काही सांगितले नित्यक्रम आहे ते वेळच्या वेळी तुम्ही ते नियम फॉलो करा, व्यवस्थित पाळा, म्हणजे स्वतःच्या प्रकृतीला जास्त त्रास संभवणार नाही. त्याचबरोबर द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान असं म्हणतो, इथे कर्क राशी विराजमान आहे आणि तिथे मंगळ ग्रह आलेला आहे.
या स्थानात अशी ग्रहस्थिती असलेला मी नेहमी सांगतो की माकडाच्या हातामध्ये दागिन्याची किंमत शून्य असते. माकडाला मोत्याची काय किंमत आहे? तसं धन किती जरी असलं ना या महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये मिथुन राशीच्या जातकांकडे खर्च ठरलेला आहे. जेवढा आय असेल त्याच्या 10 गुणानं व्यय असणार आहे. पैशाचा संचय करा, व्यर्थ पैसे तुम्ही खर्चवू नका. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. ही जर तुम्ही पाळली ना मग विचारायला नको. मग आपण विशेष काळजी काय घ्यायची आहे? जर समजा काही घरातलं काही छोटं मोठं काम करायचं आहे, अगदी सहज ते करून घ्या, म्हणजे जीवनामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकाल. यात विशेष करून ज्या लोकांना चहाचा बिझनेस करायचा आहे, कॉफीचा बिझनेस करायचा आहे, तिखट मसाल्या पदार्थांचा बिझनेस करायचा आहे, काहींना औषधांचा आहे, त्याचबरोबर अनेक प्रकारचे काही जर आपल्याला विचारात तुम्ही व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ते मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली येणार आहेत. या सगळ्या विषयांच्या संदर्भात तुम्ही विचार करत असाल तर नक्की तो व्यवसाय करा, त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. तृतीय स्थान, ज्या स्थानाला आपण पराक्रमाचं स्थान म्हणतो, मग या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा सप्तम स्थानामध्ये धनु राशीचा म्हणून विराजमान झालेला आहे. मग आपला जो विवाह निश्चितीचा कालखंड आहे तो या महिन्यामध्ये अत्यंत उत्तम आलेला आहे, त्या बाबतीत काही चिंता नाही आहे. फक्त जे स्थळ आहे ना ते थोडंसं दूरचं लांबचं आपल्याला मिळेल आणि हेच करण्यामध्ये, हे जमवण्यामध्ये आपल्या बहीण भावाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांची आपल्याला मदत, सहकार्य व्यवसायाच्या दृष्टीनं, व्यापाराच्या दृष्टीनं मिळू शकतं किंवा ते आपल्याबरोबर पार्टनरशिपमध्ये येऊ शकतात. थोडंसं त्यांच्याशी एकदा चर्चा करा, योग्य असेल तर पुढे जा आणि जर मनाला भावत नसेल, पटत नसेल तर थांबून घ्या. हीही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगतोय. चतुर्थ स्थान, इथे कन्या राशी विराजमान झालेली आहे. मग या कन्या राशीचा स्वामी कोण आहे तर बुध ग्रह, म्हणजे लग्नेश आणि चतुर्थेश एकच आहे. मग हा चतुर्थेश कुठे गेलेला आहे तर षष्ठ स्थानामध्ये. आता मी तुम्हाला असं सांगेल, जर या महिन्यामध्ये घर घ्यायचा विचार करताय, या महिन्यामध्ये तुम्ही वाहन घेण्याचा विचार करताय, या महिन्यामध्ये तुम्ही जमीन जागा घेण्याचा विचार करताय, तर या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत थोडंसं थांबलेलं बरं. कागदपत्रांमध्ये फसवणूक होऊ शकते. त्याचबरोबर आपले काही जर व्यवहार अटकलेले असेल, केसचे कोर्टचे काही मॅटर असेल तर त्याच्यामध्ये वाढ संभवेल, उलट अजून त्रास आपल्याला जाणवेल. मग अशा वेळेला विरोध करण्यापेक्षा शांततेत घेतलेला निर्णय हा नक्की लाभदायक असतो. जे वयस्कर वृद्ध लोक आहेत त्यांनाही मी सांगेल थोडा आरामाकडे लक्ष द्या. तुम्ही आता जर धावपळ करायला जाल, हातपाय जर तोडून पडून घ्याल तर ते लवकर जुळलं जाणार नाही वृद्ध अवस्थेमध्ये. म्हणजे मग जे आपण स्वतःचं नित्यक्रम करतो ते सुद्धा अगदी दुसऱ्यांना करायची वेळ आपल्याला येऊ द्यायची नसेल ना, तर मग मी तुम्हाला हे विशेष सांगतो की स्वतःची काळजी स्वतः घ्या. बरेच लोकांचे मेसेज आम्हाला कमेंट्समध्ये येतात की वृद्ध लोकांसाठी पण काही सांगा ना. तर मग आज विशेष ही जी गोष्ट माझ्या डोळ्यासमोर आली ती सहज अगदी मी तुम्हाला सांगितली, ती ही गोष्ट आपण विचारात घ्या. पंचमस्थान, पंचमस्थानामध्ये शुक्रग्रहाची तुळा राशी विराजमान आहे आणि शुक्रग्रहानं 2 वेळा राशी परिवर्तन केलंय. एक म्हणजे 2 डिसेंबरला आणि दुसरं म्हणजे 28 डिसेंबरला. मग ज्या वेळेला ह्या पंचमेशाचा स्वामी ज्या वेळेला अष्टमामध्ये आहे, अगदी संपूर्ण महिनाभरच असं म्हणायला काही हरकत नाहीये. मग संततीच्या बाबतीत जर विचार करताय तर थोडंसं थांबलेलं बरं, कारण की पंचमेश ज्या वेळेला अष्टमात आहे तर हे अष्टमस्थान माणसाचं आयुर्मान दर्शवणार आहे. थोडक्यात त्या स्थानाला अशुभत्व जास्त प्रमाणात प्राप्त होतं. म्हणजे काही निर्णय, काही ध्येय धारणा जर आपण विचारात घेतली तर ते काम अगदी आपण करायला जातो गणपती आणि होतो मारुती, म्हणजे ते उलटं होऊन जातं ना. म्हणून मग अशा वेळेला ज्या जातकांना संततीला 5-7 वर्ष झालेत किंवा जे जातक IVF करताय किंवा ज्यांना टेस्ट ट्यूब बेबी करायची आहे किंवा अजून काही प्रयत्न करायचे, मग हे डॉक्टरकडे गेलेले पैसे वाया जाऊ शकतात ना. मग हे होऊ द्यायचं नसेल तर शांततेत एखादा महिना थांबलं तरी चालतं, मग पुढे विचार तुम्ही केलेला उत्तम असणार आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणाल तर अडथळे आहे मिथुन राशीच्या जातकांसाठी. किती अभ्यास केला तर अगदी लक्षात राहत नाही, अगदी असं वाटतं हे अभ्यास बिभ्यास सगळं बंद करून द्यावं आणि दुसरं काहीतरी आपण एखादा व्यवसाय सुरू करावा. परंतु प्रत्येक गोष्टीला वेळ असते आणि आत्ताची जी वेळ ती अभ्यासाची आहे तुमची, ही विसरता कामा नये. खऱ्या अर्थानं तुम्ही प्रगतीच्या वाटचालीकडे जाताय आणि माणसाने नेहमी लक्षात ठेवायचं. आणि मी प्रत्येक जातकांना बऱ्याच वेळेला अशी ग्रहस्थिती असेल तर एक सांगतो, काय एखाद्या सक्सेस झालेल्या जीवनामध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टींमध्ये उत्तीर्ण झालेल्या माणसांची काही महत्त्वाची पुस्तकं वाचण्यापेक्षा त्यांची अशी पुस्तकं वाचा की ज्यावेळेला त्यांनी अपयश पाहिलेलं आहे आणि त्या अपयशातनं ते कसे पुढे गेलेले आहेत, ही गोष्ट तुम्हाला जर कळाली ना की अपयशच यशाची पहिली पायरी आहे, म्हणजे जीवनात तुम्ही प्रगती करू शकाल. षष्ठ स्थान, या स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे बघा. म्हणजेच काय, आरोग्यावरती पैसा खर्च होणे, म्हणून हेल्थ is wealth, आरोग्यम धनसंपदा, आरोग्याकडे लक्ष द्या. शत्रू तुमचे या महिन्यामध्ये वाढू शकतात, तुम्हाला त्रस्त करू शकतात, हाताखाली काम करणारे नोकर तुम्हाला त्रस्त करतील, आर्थिक पैशासाठी मदतीची तुमच्याकडे याचना करतील. जे शक्य असेल ते द्या, जे नसेल ते त्यावेळेला नाही म्हटलेलं स्पष्ट कधीही चांगलं. सप्तम स्थानामध्ये धनु राशी विराजमान आहे, स्वामी गुरुदेवता हे व्ययस्थानामध्ये गेलेले आहे. म्हणजेच काय तर विवाहस्थळ अत्यंत दूरचं, आपल्या नातेवाईकातलं नाही, परिचयातलं नाही. मग अशा वेळेला बऱ्याच वेळेला फसवणूकही होण्याचा चान्स असतो. म्हणून थोडंसं बघा, विचार करा, काही ओळखीचे नाते वगैरे आपल्याला लागताय का, तर पुढे जा. पती पत्नीमध्ये छोट्याशा कारणावरनं अलबेल वातावरण तयार होईल. म्हणजेच काय, दोघांमध्ये छोटेसे वाद संभवतात. थोडक्यात जर काही विषय समजून घेण्यासारखा असेल तर तो समजून घ्या, एकमेकाला एकमेकाजवळ व्यक्त व्हा, आपल्या मनातील विचारांना वाट मोकळी करून द्या, म्हणजेच तुम्ही खऱ्या अर्थानं एकरूप होऊन जाल. त्याचबरोबर भागीदारीत व्यवसाय करताय तर नाही करायचा हेच मी मिथुन राशीच्या लोकांना सांगेल. त्यांना जर पार्टनरशिपमध्ये करायचं असेल तर संकटाला त्याचबरोबर खर्चाला तुम्हाला तयार राहावं लागेल. अष्टम स्थानामध्ये मकर राशी आहे. स्वामी शनिग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग अष्टमेश भाग्यात म्हणजे अचानक म्हणून धनप्राप्ती देतो, परंतु त्याबरोबर शुक्रग्रहाची युती झाली आहे. म्हणून मी एक अजून गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला महिन्याच्या शेवटी शेवटी, आणि त्यात विशेष करून इथे अष्टम स्थानामध्ये हे शुक्रग्रह विराजमान असणारे संपूर्ण महिनाभर आणि शेवटचे अगदी 2-3 दिवस ते भाग्यामध्ये जातील. मग अष्टमामध्ये ज्यावेळेला शुक्रग्रह असणार आहे तर व्यसनी वाईट लोकांच्या संगतीपासनं अगदी दूर राहा. 2 नंबरच्या कामातनं काही धनप्राप्तीचा विचार करत असाल तर फसाल, संकटात याल. भाग्येश भाग्यात आहे, त्यामुळे आपल्याला चांगल्या गुरूंची प्राप्ती, मार्गदर्शन हे वेळोवेळी मिळतच आहे. शांततेनं संयमानं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहा हेही सांगणारा हा महिना आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. स्वामी गुरुदेवता हा व्ययस्थानामध्ये बऱ्याच कालखंडापासून विराजमान आहे, त्यामुळे मग या दशमेशाचं फळ काय आहे तर मिळालेलं पद, मिळालेली प्रतिष्ठा तुम्हाला जपून ठेवता आली पाहिजे. ती जपवता नसताना तुमची तारेवरची अगदी कसरत होणार आहे, अगदी रस्सीखेच होणार आहे, तुमच्याकडनं ते पद हिसकावून घेतलं जाण्याची दाट शक्यता आहे. मग आपण जर आपण खऱ्या अर्थानं त्या कामाला न्याय दिला ना, आणि काम आपलं बोलत असतं तोंड बोलण्यापेक्षा, म्हणून तुम्ही कर्माकडे लक्ष द्या. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे ब्रीद लक्षात आलं म्हणजे जिंकलं. एकादश स्थान इथे मेष राशी विराजमान आहे. स्वामी मंगळ देवता हा धनस्थानामध्ये गेलेला आहे. कोणाकडनं कितीही मदत घेतली तरीही त्या बादली असते, एखादी बादली, त्याच्यात पाणी ओतलं की त्याला होल जर असेल तर ते गळून जातं. त्या पद्धतीनं त्या स्थानातला मंगळ हा धनाचा क्षय देतो. विचारपूर्वक धनाचा खर्च करा आणि गरज असेल तर कोणाकडनं पैसे उसने घ्या, अन्यथा घेऊ नका. व्ययस्थान या स्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा अष्टम स्थानात असणार आहे. म्हणजेच 2 तारखेपासून 28 तारखेपर्यंत विपरीत राजयोग आहे. परदेशात जाण्याची संधी आहे, परदेशातनं धनप्राप्तीचे योग आहे, परदेशामध्ये नोकरी लागण्याचे योग आहे. मग राहतं गाव सोडून, राहता तालुका सोडून, मग जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं असेल, राजधानीच्या ठिकाणी जाणं असेल किंवा परराज्यात जाणं असेल, याही दृष्टीने तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि अनुकूल स्थिती आहे.
मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे आणि शुभ रंग तुमच्यासाठी पिवळा आहे. आपल्यासाठी शुभ दिवस 15 तारीख, 16 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत आपल्यासाठी तर 17 तारीख आणि 18 तारीख आहे. या दिवशी तुम्हाला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही, ही गोष्ट महत्त्वाची. संपूर्ण महिन्यामध्ये ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं आणि शुभत्व वाढावं यासाठी मी आपल्याला मंत्र देतो. या मंत्राचा रोज 108 वेळेला जप करा, नक्की सगळ्या संकटातनं तुम्ही बाहेर पडाल. मंत्र आहे ओम प्रद्युम्नाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.